श्री गुरुदेव दत्त. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मागच्या व्हिडिओमध्ये मी एकदा सांगितलं होतं मुलाधार चक्र कसं ऍक्टिव्ह होईल, काय होईल. त्याच विषय आता आहे. गणपती हा 14 विद्या व 64 कलांचा देवता आहे. त्याचा आणि मुलाधार चक्राचा काय संबंध आहे याच विषयी आपण बोलणार आहोत. आणि खूप महत्त्वपूर्ण हे आपले 10 दिवस असतात आपलं चक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी. बरं, मुलाधार चक्र आणि गणपती याचा संबंध काय, तर तुम्ही अथर्व शीर्षामध्ये त्यातल्या 6व्या ओळीमध्ये तुम्ही मुलाधार चक्राविषयी ती ओळ आहे, ती ओळ नक्कीच लक्षपूर्वक वाचा. ती ओळ अशी आहे, 6व्या ओळीमध्ये त्वं मुलाधार स्थितोस्ति नित्यम हे वाक्य आहे. तर तुम्ही नक्की विचार करा आहे. तर तुम्ही अथर्वशीर्ष हे 10 दिवसामध्ये जितकं पठण करू शकतात तितकं नक्कीच करायला हवं. बरं, त्यासोबत तुम्ही संकल्प घेऊन रोज 11 वेळेस, रोज 5 वेळेस, तुम्हाला जसं शक्य आहे तसं करा. बरं, मुलाधार चक्र ऍक्टिव्ह झाल्यानंतर तुमच्या बुद्धिमत्तेचं प्रतीक असलेला कॉर्टेक्स ची ह्या मेंदूमध्ये असलेल्याची वाढ होते, त्यामुळे तुमची बुद्धिमत्ता तलक होते. त्यासोबतच मुलाधार चक्रासोबत आपले 10 आनंद जोडलेले असतात. मुलाधार चक्राच्या 4 पाकळ्या असतात आणि त्या 4 पाकळ्याच म्हणजे तुमचं सर्व काही आहे. तुमचा गेलेला जन्म, येणारा जन्म, होणाऱ्या घटना ह्या सगळ्या काही त्या मुलाधार चक्रात असतात. त्या 4 पाकळ्यांमधल्या प्रत्येक पाकळीवर एक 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 तुमचं जन्म, मृत्यू, घटना वगैरे सगळं लिहिलेली असते. त्या 4 पाकळ्यांचं नाव आहे गुप्ता, प्रसगा, कराळा आणि विक्राळा. ह्या 4 पाकळ्या आहेत. त्यांचे सुद्धा जसं मुलाधार चक्राचा लम हा बीज मंत्र आहे, त्याचप्रमाणे ह्या 4 पाकळ्यांचा देखील मंत्र असतो. आणि तो मंत्र तुम्ही जितकं अथर्वशीर्ष म्हणणार तितकं ते ऍक्टिव्ह होत जातं. तुमचे प्रत्येक घटना ह्या माफ करायला इतक्या लवकर माफ होणार नाही, पण माफ व्हायला सुरुवात होईल. त्या 4 पाकळ्यांचा बीज मंत्र म्हणजे व, स, श आणि श, तर हे त्याचे उच्चार आहेत. त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. किंवा सर्वात सोपा म्हणजे आपल्याला आपला ठरलेला लम हा सगळ्यात पॉवरफुल आहे, तोही तुम्ही उच्चार करू शकतात. या 10 दिवसामध्ये तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण केल्यानंतर तुमची एनर्जी खूप स्ट्रॉंग होईल, तुम्ही स्थिरताकडे जाणार. ज्यावेळेस तुम्ही थरथरतात, घाबरतात, त्यावेळेस तुमचा मूलाधार चक्रच खराब झालेला असतो. तो मजबूत होण्यासाठी हे 10 दिवस फार महत्वाचे आहेत.
आनंद, उत्साह, एकाग्रता ह्या सगळ्या घटना तुमच्या वाढवणार आहेत. मी म्हणलं ना तुम्हाला 100 प्रकारचे आनंद तुम्हाला मिळवायचे असेल तर हे 10 दिवस फार महत्त्वपूर्ण आहे. पण आजकाल काय झालेलं आहे की ह्या 10 दिवसाला एक आनंद म्हणून, आरडाओरडा म्हणून, जल्लोष म्हणून या घटनेकडे बघितल्या जातात, पण मूळ घटना ही वेगळी आहे. जसं गणपतीला तुम्ही खोबरं आणि गूळ हाच नैवेद्य महत्त्वपूर्ण आहे, बाकीचा नैवेद्य नाही. त्याचप्रमाणे तुम्ही स्थिर होऊन काहीतरी उपासना करणं, गणपतीची उपासना करणं ही महत्त्वाचे आहे. त्यामुळेच मुलाधार चक्राला गणपतीचं स्थान दिलेलं आहे, गणपतीचा लंब दिलेला आहे. गणपती ही तिथली देवता आहे अशी सांगितल्या जातं. मला तर वाटतंय की आपण गणपतीचं विसर्जन करण्यासोबतच आपण जे ढोल ताशांचा जो काही गोंधळ आता घातलेला आहे, दिखावा जो केलेला आहे, त्याचं विसर्जन करणं खरंच शक्य असेल तर नक्कीच करा ते. त्यापेक्षा तुम्ही जागोजागी अथर्व शीर्षाचे पठण, हवन या गोष्ट अवलंब करा. त्यामुळे तुमची एकाग्रता वाढेल आणि ज्या 100 आनंदाच्या मागे तुम्ही पळालेले आहे ते 100 आनंद तुम्हाला इथेच मिळतील. गणपतीच्या मूळ स्वरूपाची स्थापना होणं फार आवश्यक असते. त्या गणपतीला वेगवेगळे रूप न देता त्याचा मूळ स्वरूपात त्याला तुम्ही घरामध्ये, मंदिरामध्ये किंवा जिथं तुम्ही त्याची जागा केलेली आहे तिथे तुम्ही ती स्थापन करणं आवश्यक आहे. यामुळे त्याची मूळ जी एनर्जी आहे, जे त्याचं पावित्र्य आहे, ते पावित्र्य आपल्याला सुद्धा लाभदायक राहील. असा हा अथर्व शीर्षावर आणि तुमच्या मुलाधार चक्र, मुलाधार चक्राच्या 4 पाकळ्यामध्ये तुमचा गेलेला जन्म देखील असतो. त्याचा संबंध तुमचा पास्ट लाईफ, आकाशिक आणि तुमच्या केतूशी असतो. त्यामुळेच ह्या 10 दिवसात जितकी साधना करू शकाल तितकी नक्कीच करा. बाहेरच्या जल्लोषापेक्षा तुमच्या शरीरातल्या जल्लोषाकडे लक्ष द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.